सध्या राज्याच्या राजकारणात अनेक घडामोडी या घडत आहेत. महाराष्ट्रातील विधानसभा निवडणुकीसाठी बुधवारी 20 नोव्हेंबर रोजी मतदान झाले. या मतदानात मतदारांनी चांगलाच उत्साह हा दाखवला आणि यामुळेच मतदानाचा गेल्या 30 वर्षांचा विक्रम मोडीत निघाला आहे. निवडणूक आयोगाच्या आकडेवारीनुसार 65.1% मतदारांनी मतदान केले. यामध्ये महिलांनी मोठा प्रतिसाद दाखवला. 23 नोव्हेंबर म्हणजे अवघ्या काही तासांमध्ये आता मतदानाचा निकाल हा आपल्या सर्वांच्या समोर येणार आहे. मात्र कोणत्याही प्रकारचा दगाफटका होऊ नये म्हणून आता Congress मात्र ऍक्शन मोडमध्ये आली आहे. नेमकं सविस्तर काय कारण आहे, याबाबतचं सविस्तर काय वृत्त आहे या व्हिडिओ मार्फत जाणून घेऊया. तर कुठेही जाऊ नका आणि हा व्हिडिओ मुळात तुम्ही शेवटपर्यंत पहा. त्याचसोबत अद्यापही आमच्या टाईम महाराष्ट्र या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर टाईम महाराष्ट्र या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि आमच्या फेसबुक पेजला देखील नक्की फॉलो करा. नमस्कार, मी गायत्री घुगे बोडके टाईम महाराष्ट्रामध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत करते. यंदाच्या निवडणुकीत महायुती आणि त्याचबरोबर महाविकास आघाडीकडून जोरदार असा प्रचार करण्यात आला आणि याचा परिणाम मतदानावरही दिसून आल्याचं सध्या सगळीकडेच मानलं जात आहे. राज्यातील 100 विधानसभा मतदारसंघात बंपर असे मतदान झाले आहे आणि आता अवघ्या काही तासांत निकाल हा समोर येणार आहे. काँग्रेसला vidarbha त मोठ्या विजयाचा विश्वास आहे. येथील 62 जागांपैकी 35 ते 40 जागा मिळतील अशी अपेक्षा काँग्रेसने वर्तवली आहे आणि यामुळेच मतदान होताच मोठ्या प्रमाणात नियोजन काँग्रेसने सुरू केले आहे. विधानसभेच्या निवडणुकीत गेल्या वेळच्या तुलनेत मतदान वाढल्याने काँग्रेसला विजयाबाबतचा जो विश्वास आहे तो आता दुणावला आहे. सोबतच निकालानंतर ऐनवेळी कोणत्याही प्रकारचा दगाफटका होऊ नये म्हणून vidarbha तील आमदारांसाठी विशेष विमानांची व्यवस्था देखील यावेळेस करण्यात येत आहे. राज्यात सरासरी 4% अधिक मतदान वाढले आहे. सत्ताविरोधी भावना प्रबळ झाल्यास मतफटका वाढतो असा काँग्रेसने दावा केला आहे. काँग्रेसच्या आमदारांना फोडण्याचा प्रयत्न होऊ नये म्हणून आतापासूनच जोरदार अशी खबरदारी घेतली जात आहे. दिनांक 23 नोव्हेंबर रोजी निकाल येईल, परंतु आमदारांना सुरक्षित स्थळी हलविण्यासाठी विशेष अशी विमानांची व्यवस्था करण्यात आली आहे. तसेच निवडून येण्याची शक्यता असलेला अपक्ष उमेदवार जे आहेत त्यांना देखील संपर्क करण्यासाठी Congress आता चांगलाच ऍक्शन मोडमध्ये आला आहे आणि ही संपूर्ण जबाबदारी विजय वडेट्टीवार यांच्यावर सोपविण्यात आली आहे. विजय वडेट्टीवार यांच्यावर पूर्व vidarbha तील आमदारांच्या व्यवस्थेची जबाबदारी सोपविण्यात आली आहे. महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीचे मतदान पार पडल्यानंतर लगेचच एक्झिट पोलचे अंदाज देखील यायला सुरुवात झाली आहे. जवळपास सर्वच पोल्सनी महायुतीची सत्ता येणार असा अंदाज मोठ्या प्रमाणात व्यक्त केला आहे. महाविकास आघाडी देखील बहुमतापासून किंचित लांब असल्याचं सगळीकडेच दिसत आहे. त्यामुळे प्रत्यक्ष निकाल आल्यानंतरच निकालाचे खरे चित्र आपल्या सर्वांच्या समोर येईल. मात्र तत्पूर्वी एक्झिट पोल्सने पक्षनिहाय जे अंदाज व्यक्त केले आहेत त्यावरून Congress मात्र चांगल्याच तयारीला लागले आहेत.
कारण निकालापूर्वी कोणत्याही प्रकारचा किंवा निकालानंतर कोणत्याही प्रकारचा दगाफटका होऊ नये अशी भीती काँग्रेसच्या मनात असल्याचं एकंदरीत दिसून येत आहे. याबाबत तुम्हाला काय वाटतं हे कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच नवनवीन आणि ताज्या व्हिडिओज जाणून घेण्यासाठी टाईम महाराष्ट्रला नक्की फॉलो करा. धन्यवाद.